नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज नवीन नवीन विषयावरती माहितीपूर्ण व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा की ज्या शेतकऱ्यांना अनुदान आलेले नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना अनुदान आलेलं आहे त्यांनी आपलं अनुदान कसं चेक करायचं. बघा, जे कापूस आणि सोयाबीन यांचे जे नुकसान झालेली होती त्या नुकसानीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात येण्यास कालपासून सुरुवात झालेली आहे. मग तर आपल्या खात्यात पैसे आले का नाही हे कसं चेक करायचं किंवा कुठे आपल्याला बघायचं याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओ टाकलेला आहे. सुरुवातीला ज्यांना पैसे आलेले नाही त्यांनी कशा पद्धतीने चेक करायचं किंवा ज्यांना पैसे आलेले आहे त्यांनी कसं चेक करायचं, साधारणतः किती अनुदान आहे, तर हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान सरकारने जाहीर केलेलं आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं बघा की कापूस आणि सोयाबीन यांचे जे काय नुकसान झाले होते यांच्यासाठी सरकारने प्रोत्साहन पण पाच हजार रुपये अनुदान दिलेलं आहे. जर तुम्हाला अनुदान आलेलं असेल तर तसा तुम्हाला मेसेज येईल, जर मेसेज आलेला नसेल तर त्याच्याविषयी काय चौकशी कुठं करायची, तर आपल्या शेजारच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता किंवा आपल्या कृषी अधिकाऱ्याकडे जाऊन सविस्तर माहिती घेऊ शकता. सरसकट सोयाबीन आणि कापूस यांच्यासाठी पाच हजार रुपये अनुदान सरकारने जाहीर केलेले आहे. त्याच्यासाठीचा जी आर पण आलेला आहे. तर साधारणतः आतापर्यंत किती निधी वाटलेला आहे, तर साधारणपणे बघा भरपूर सारा निधी या सरकारने वाटलेला आहे. साधारणतः एकूण लाभार्थ्यांची संख्या जवळजवळ पन्नास लाख आहे आणि एकूण खात्यांची संख्या त्रेसष्ट लाख इतकी. एकूण बघा दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी इतका निधी आतापर्यंत सरकारद्वारे वितरित झालेला आहे. जे आकडे आहे सरकारच्या अधिकृत घोषणेतून आलेला आहे. पण हेक्टरी पाच हजार रुपये असं अनुदान दिलेल्या शेतकऱ्यांचे आता ही रक्कम आपल्या खात्यावरती आली का नाही हे कसं चेक करणार, आपल्या पासबुकवरती जो अकाउंट नंबर आहे तो टाकून चेक करू शकता. बँकेमध्ये चेक करून ज्यांचे खाते ॲक्टिवेट आहे किंवा जर खात्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुमचे पैसे येणार नाही, त्यासाठी तुम्ही ई के वाय सी करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या, जवळच्या सी एस सीमध्ये जाऊन तुम्ही स्टेटस चेक करू शकता किंवा सरकारने यासाठी एक पोर्टल पण दिलेलं आहे. आपल्या मोबाईलवरती मेसेज आलेला आहे का नाही ते चेक करा किंवा जवळच्या कृषी अधिकाऱ्याकडे जर काही तक्रार असेल तुमची, काही खात्यामध्ये प्रॉब्लेम आलेला असेल, काही जण शेतकऱ्यांचे खाते हे गोठलेले असतात तर ते खाते तुम्हाला ई के वाय सी करून परत चालू करायचे आहे. दिवाळी आणि दसरा याच्या शुभ मुहूर्तावरती सरकारने या शेतकऱ्यांसाठी अनुदान जाहीर केलेलं आहे. तर सर्वात आधी आपलं खाते चालू आहे का नाही हे सर्व शेतकऱ्यांनी चेक करा. त्याच्यानंतर काही अडचण असेल तर आपल्या शेजारच्या जे काही कार्यालय आहे त्या कार्यालयाला जाऊन संपर्क करा किंवा जवळच्या सी एस सीमध्ये गेला तरीसुद्धा आपल्याला ही माहिती भेटेल. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जी आर टाकला होता. सरकारचे जे काही अटी शर्ती आहे त्या अटी शर्तीनुसार आपल्याला पाच हजार रुपये सरसकट सोयाबीन आणि कापूस नुकसानीसाठी सरकारने दिलेले आहे. तर आता बघा अजून याच्यामध्ये जर कोणाला काही समस्या असतील तर तुम्ही याच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये करा. पण सर्वसाधारणपणे सरकारने ज्यांनी ज्यांनी हा अर्ज केलेला होता किंवा ज्यांचे ज्यांचे नुकसान झालेली होती त्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट पाच हजार रुपये अनुदान दिलेलं आहे. हे अनुदान किती हेक्टरपर्यंत आहे, साधारणपणे दोन हजार दोन हेक्टरपर्यंत म्हणजे दहा हजार रुपये अनुदान हे प्रत्येक शेतकऱ्याला येणार आहे. जशी त्याची जमीन असेल त्याच्यानुसार हे अनुदान येणार आहे. जर याच्यासाठी आपण पाठीमागचा व्हिडिओ पण अपलोड केला आहे तो सर्वांनी बघा आणि या व्हिडिओमध्ये जर काही तुम्हाला नवीन अपडेट पाहिजे असतील तर तुमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती सुरुवातीला या चॅनलच्या माध्यमातून भेटतील. या व्हिडिओला बघण्यासाठी शेवटपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व नवीन नवीन कंटेंटसाठी चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.